आज आपण बनवतोय कणुराचे पिठलं आणि भाकरी.
अच्छा, कनुराचं पिठलं भाकरी.
हो.
अच्छा, काय तुमचं नाव?
माझं मेघा किरण भोईटे.
कनुरं काय असतं?
कणुरा म्हणजे आपली हरभऱ्याची डाळ, मटकीची डाळ अशा डाळींचा भरडा केला जातो आणि त्याचं हे पिठलं. हे पूर्वीच्या काळात जात्यावर भरडून वगैरे बायका बनवायचे.
अच्छा.
त्याच. आता आपण फक्त बेसन पिठाचं बनवतो, त्याला इतकी चव लागत नाही, पण या कणुराच्याला जास्त चव लागते. हे बघा, हे असं.
हे म्हणजे पूर्णपणे पावडर नाही आहे.
हे कनुरं?
पावडर नाही, हे असे दाणेदार.
अच्छा.
आणि आपण हे 2-3 डाळींचं केले.
अच्छा.
ताई, हे कारखेल तालुका बारामती, जिल्हा पुणे, तुम्ही कारखेलचे आहात?
हो, काय माझं माहेरचं नाव मेघा अनंत भापकर, मॅरिड आहे. लग्नानंतरचं नाव मेघा किरण भोईटे.
अच्छा, हे ऑइल.
त्यामध्ये ऑइल टाकलेलं आहे. तेल तापलं त्याच्यामध्ये आपण जिरी मोहरी घालतो.
हे तुमची आई?
तिच्याकडूनच सगळं शिकलोय. तिच्यात खूप धडाडी आहे काही ना काही करण्याची.
अच्छा, हां.
जिरी मोहरी तडतडली की आपण यात कढीपत्ता घालतो.
कढीपत्ता.
कांदा.
कांदा. कारखेल भागामध्ये असंच पिठलं बनतं, कनुरं पिठलं?
हो, आमच्या आजी बनवायची.
अच्छा.
जात्यावर दळून करायच्या.
हो. ह्याची टेस्ट वेगळीच लागते, ज्या पिठाची लागते तशी ह्याच्यापेक्षा ह्याची भारी लागते.
आणि हेल्दी पण खूप आहे, भरपूर डाळी असल्यामुळे.
हो हो. कांदा आता परतत आलेला आहे चांगला. त्याच्यात आपण आता मिरची घालणार आहोत. मिरची आणि लसूण पेस्ट केलेली आहे.
हळद.
हळद घालतोय, मीठ घालतोय. आपण मिरची वाटताना मीठ घातलेलं आहे, त्यामुळे थोडंच घालतोय. हे पाणी गरम करतोय आणि हे पाणी घालायचं थोडंसं. उकळी आली ना पाण्याला की मग हे टाकायचं.
अच्छा.
हो हो.
तरी कनुरं पिठलं बना किती वेळ लागतो?
होईल आता 10 मिनिटात. उकळी आली.
Instant 10 मिनिटात?
हा, होईल. त्यासाठी अगोदर ते आपण जो कणुरा होता ना तो भिजत घालावा लागतो थोडा.
कनोरा पिठलं आहे, कनोरा पिठलं.
आता हे पाण्याला जरा उकळी यायला लागली, हे आपण टाकू.
आता याचं ते गुठळ्या वगैरे होत नाहीत जास्त पिठाच्या?
हा, नाही होत, गुठळ्या होत नाहीत असं टाकल्यावर हलवत हलवत. नाही, आईला मदत करते.
अच्छा.
मग आपल्याला जर असं पिठलं हवं असेल तर कसं कॉन्टॅक्ट करावं तुम्हाला तिथे?
माझे आई वडील पोहोचवतील तुम्हाला कधी हवे असेल तर.
अच्छा, हा नंबर आहे का इथला?
हा, ज्यावेळेस असतील ना ऑर्डर्स मिळतील.
ओके.
तर व्हॉट्सअप नंबर आहे 9527447991.
हां हां. ओके.
आणि दुसरा एक घ्या, 8805764682.
कुठपर्यंत ऑर्डर दिला जातील? कुठपर्यंत ऑर्डर घेताल तुम्ही?
आता सध्या तर आम्ही बारामतीत आहे, तिथं मिळतील.
अच्छा.
आणि सपोज जर जास्त मोठ्या ऑर्डर असतील किंवा जास्त दिवसांच्या असतील तर मग इकडे पुण्यात वगैरे सगळीकडे आम्ही स्वतः येऊन देऊ.
अच्छा. अरे वा.
अच्छा.
तिथे आई पण आलेले त्यांच्या.
आता आपण वरून याच्यावर कोथिंबीर घालणार.
अरे वा.
दिसायला जबरदस्त दिसतंय. कनुरं पिठलं.
हो.
कनुरा पिठलं.
वेगळेपण आहे पिठल्यामध्ये.
हा, नुसतं पिठलं भाकरी म्हणून नाही, तर कनुरा पिठलं म्हणून भाकरी आहे आपली.
हो हो.
अच्छा.
कनुरा पिठलं भाकरी ही तुमची.
हा.
वांग्याचं भरीत आहे, वांग बिर्याणी आहे.
अरे बापरे.
लोकांची चिकन मटन असते, आपली वांग बिर्याणी आहे.
वांगा बिर्याणी.
आणि आपण त्याचे मसाले पण बनवलेले आहेत.
मग ते तुमची खासियत आहे का वांगे बिर्याणी मसाल्यामुळं?
हो हो हो.
आणि जर तुमचा मसाला हवा असेल तर कसं कॉन्टॅक्ट करावा, म्हणजे काय आहे का तुमचा?
आहे. हा जो नंबर आहे ना 9527447991, याच्यावर व्हॉट्सअप केलं.
ओके. ताई.
हे आमचे मसाले आहेत. आता हा वांग बिर्याणी मसाला.
अच्छा, वांगा बिर्याणी मसाला. मी मटन मसाला ऐकला, एक वेगळंच आहे वांगा बिर्याणी मसाला.
हो. हा, हे वांग बिर्याणी आणि हे रेडी टू कुक आहे. यात फक्त आपल्याला पाणी मिक्स करायचंय.
रेड.
अच्छा, इन्स्टंट मसाले सगळे.
इन्स्टंट आहे.
अच्छा, आणि याची काय असते शेल्फ लाईफ?
याची 6 महिने शेल्फ लाईफ असते.
6 महिने असते. अरे वा.
हो, विदाऊट फ्रीज. आणि याच्यामध्ये आपण प्रिझर्वेटिव्ह घालत नाही अजिबात.
अच्छा.
ते महत्वाचा मुद्दा की आजकालच्या काळात केमिकल शिवाय कुठला प्रोडक्ट मिळतच नाही.
अच्छा अच्छा. ओके, आणि हे दुसरं कोणतं आहे? अरे वा.
अच्छा.
पण ह्यात आपण कसलंच प्रिझर्वेटिव्ह नाही, पूर्ण नॅचरली पद्धतीने त्यातलं मॉइश्चर काढून आपण बनवलेलं.
ओके.
भावांनो, आता हे आपला कनुरा पिठलं तयार झालेलं आहे. आता मी तुम्हाला थाळी बनवते.
पार्सल म्हणजे
गरमागरम पिठलं. अरे वा.
हो.
व्हायचंय, अजून एक 5 मिनिटं लागतील.
हा मिरचीचा ठेचा.
अरे बाप,
ठेचा.
एकदम झणझणीत ना?
हो.
बाजरीची भाकरी जबरदस्त.
बापरे.
ही घ्या आपली कनुरा पिठलं थाळी.
वा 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 मंडळी, मस्त अशी कनुरं पिठलं थाळी, इकडे बाजरीची भाकरी आणि ठेचा, सुपर. मंडळी, पाहूनच तोंडाला पाणी सुटतंय आणि मंडळी ट्राय करूया.